पिंपळवंडी, उमरज या गावामधून उत्साहात झाली. अशा तऱ्हेनं या अभियानात पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील निवडक एकशे ऐंशी गावात विकसित कृषी संकल्प अभियानाचा रथ पोहोचणार आहे. यासाठी कृषी शास्त्रज्ञांच्या दोन टीम तयार करण्यात आल्या आहेत. तसंच त्या टीममध्ये प्रगतिशील उद्यमशील शेतकऱ्यांचा सुद्धा सहभाग आहे.
शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना वेगवेगळ्या तंत्रज्ञान जे विकसित झालेलं आहे त्याबद्दल मार्गदर्शन देत आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत तीन टीम करण्यात आलेल्या आहे आणि या टीमच्या माध्यमातून शास्त्रज्ञ, त्यानंतर संस्थांचे शास्त्रज्ञ, त्यानंतर विद्यापीठाचे शास्त्रज्ञ हे एक टीमबरोबर जाऊन शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान माहिती देत आहेत. यामध्ये प्रामुख्याने नैसर्गिक शेतीचा महत्त्व असेल, त्यानंतर पूर्व खरीप हंगामाचं नियोजन असेल, यामध्ये माती परीक्षण असेल, वेगवेगळं तंत्रज्ञान जे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम ही टीम पूर्ण देशभर या माध्यमातून करत आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये पण बारा जूनपर्यंत हे अभियान असंच अविरत या ठिकाणी चालू राहणार आहे आणि निश्चितच त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांना या विकसित कृषी संकल्प अभियानाचा तंत्रज्ञानाचा निश्चितच फायदा होईल असं मला वाटतं.
विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत आपण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बियाणं उपलब्धता असेल किंवा चांगल्या बियाणाची शेतकऱ्यांना माहिती देणं असेल, माती परीक्षण, खत व्यवस्थापन याबद्दल माहिती देणं असेल किंवा पीक संरक्षण, कीड रोग निदान आणि यातून आपला उत्पादन कशा प्रकारे वाढवता येईल याचं संपूर्ण मार्गदर्शन या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना बांधावर जाऊन देण्याचं काम चालू आहे. या अभियानाअंतर्गत जवळजवळ सातशे जिल्ह्यांमध्ये हे अभियान चालू आहे. या अभियानासाठी जवळजवळ तीन हजार वेगवेगळ्या टीम्स निर्मिती केलेल्या आहेत. यामध्ये बा भारतभरातील सर्व शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आपलं उत्पादन कसं वाढेल या दृष्टीने हा अभियानाचा मुख्य उद्देश आहे.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना भेटी दिल्या आणि प्रत्येकाशी संवाद साधला.
के व्ही केमध्ये इतकं तंत्रज्ञान विकसित आहे की आम्ही आज म्हणजे घर ते शेती संवर्धन, शेती तंत्रज्ञानापर्यंत सर्व शिकत आलो आहे. शेतीमधील विविध नाविन्यपूर्ण प्रयोग करत आलो आहे. आम्ही पण एक नाविन्यपूर्ण प्रयोग करते की मी ड्रोन दिदी म्हणून काम करते. तसंच बाकीचे माझ्या साथीदार आहेत, म्हणजे जे तंत्रज्ञान इथे मिळतं आम्हाला की त्याचा आम्ही पुरेपूर लाभ घेतो आणि इतर शेतकऱ्यांनाही तो लाभ चांगल्यापैकी मिळतो.
निविष्ठा बनवणे, गांडूळ खत बनवणे, दसपर्णी अर्क, जीवामृत याच्यासाठी आम्हाला आणि आम्ही ते शेतीत वापर करतो. त्यांच्या आम्हाला शेतावर येऊन त्याची माहिती दिली जाते आणि ते आम्ही कांदा झाले, भुईमुग, ऊस का याच्यासाठी आम्ही त्याचा भाजीपाला पिकाला वापर करतो. त्याचा रेज रिझल्टसुद्धा चांगला येतो आणि आम्हाला दोन रुपये जास्तच भाव याच्यात भेटतो. म मार्केटमध्ये त्या मालाला दोन रुपये जादा भाव मिळतो आणि क्वालिटीसुद्धा चांगली येते.
आम्ही शेतकरी कायम कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात राहतो. राहिल्यामुळे आम्हाला येथे जे जे प्रशिक्षण होतात त्यांचा आम्ही लाभ घेतो. लाभ घेतल्यानंतर ज्यावेळेस आम्ही सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण घेतलं तर ते आमच्या शेतामध्ये आम्ही त्या गोष्टी राबवल्या. मग गांडूळ खत असेल, सेंद्रिय निविष्ठा, इतर कंपोस्ट खत तयार करणं असेल, हे आम्ही त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून शिकलो आणि आमच्या ऊस शेती असेल, आमची सोयाबीन शेती असेल, त्यासाठी आम्ही त्याचा वापर केला आणि त्यातून आमच्या उत्पन्नाचा एक स्रोत चांगल्यापैकी वाढलेला आहे.
त्यानंतर कृषी मेळाव्याच्या मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. या मेळाव्यास केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन कृषीरत्न अनिल मेहेर, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ, कृषी विभागाचे अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शेतकरी को मिलना मिलने का हमें हमने संकल्प किया है और ये संकल्प करते करते उनतीस तारीख से हमने शुरू किया संकल्प.
सुरुवातीला कृषीरत्न अनिल मेहेर यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचं स्वागत केलं आणि शेतकऱ्यांच्या प्रती करत असलेल्या कार्याचा आढावा घेतला.
और हमारे यहाँ के अंगूर का संशोधन केंद्र, प्याज और लहसुन का संशोधन केंद्र और फिर हमारा जो फूलों का संशोधन केंद्र है वो, और नियम जो है नासम बारामती, वो लोग भी उसमें शामिल है. और हमारा जो वायरोलॉजी स्टेशन है पूना में आई I R I का, वो लोग भी हमारे साथ शामिल है. हमारे यहाँ करीबन सब मिलके बीस साइंटिस्ट यहाँ पे अभी रह रहे हैं. They are residing here, नारायणगाव में रहते. जो कुछ हमारा जो मिशन है वो जो हम आप लोगों ने हमको सोच समझ के दिया है वो हम करते हैं. हम अभी कभी भी बोझा समझते नहीं है, क्योंकि ये हमारा फर्ज है, ड्यूटी है. कृषी विज्ञान केंद्र शेतकरी के लिए है और शेतकरी के उन्नति के लिए है और हम ऐसे आपका यहाँ पे स्वागत करते हैं.
शेतीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या विविध शेतकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
मंत्री का मतलब
त्यानंतर मेळाव्यास उपस्थित शेतकऱ्यांनी शेतीमधील अडीअडचणी व्यक्त केल्या आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
ये नहीं है कि दिल्ली में अपने कार्यालय में बैठा है या बंगला सजा के बैठा है। कृषि मंत्री, कृषि विभाग जब तक किसानों के बीच नहीं जाएंगे, खेतों में नहीं जाएंगे, उनके साथ बात नहीं करेंगे, तब तक वो ठीक खेती को दिशा नहीं दे सकते। जो करने वाला उससे पूछो ही मत और ऑफिस में बैठ के योजना बनाते रहो तो पता चाहिए, पता चला चाहिए तो कोई दूसरी चीज और आप दे कुछ और रहे हो। अब देखो, आज ही मैं आया हूं, एक कोल्ड स्टोरेज को देखा, वहां अंगूर की ग्रेडिंग, सार्टिंग तीन महीने तक वो कैसे रखते हैं, फिर कैसे पैक करते हैं, फिर कैसे भेजते हैं। फिर भाई मैंने कैप्सिकम की खेती करने वाली ताई उनसे बात की, भाई मूंगफली वाले किसान से मैं मिला, भाई पपीता पैदा और केला पैदा करने वाले, केला भी यहाँ क्रांति कर रहा है, उनसे मिला। फिर बीच में अभी आप बता रहे थे टमाटर का खेत खराब हो गया वायरस अटैक के कारण, उस खेत में घुसा, वहां जाके मैंने जानकारी ली, वैज्ञानिक साथ लेके गए हम, यहाँ भी कई चीजें समझने की कोशिश की। देखिए, कृषि विकसित कृषी संकल्प अभियान क्या है? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का संकल्प है विकसित भारत, और विकसित भारत बिना विकसित खेती और समृद्ध किसान के बन नहीं सकता। इसलिए खेती को कैसे विकसित करें, तो हमारे मन में आया कि हमारे पास वैज्ञानिक हैं सोलह हजार, मेरे पास ही मेरे विभाग में एक दो नहीं सोलह हजार साइंटिस्ट हैं आई सी आर में, और साइंटिस्ट तो लैब में प्रयोग करते हैं, उनमें टैलेंट है, क्षमता है, शोध करते हैं, लेकिन वो लैब में बैठते हैं या अपने संस्थान में बैठते हैं, और किसान खेत में मेहनत करता है। अब किसान को व्यवहारिक जानकारी है, नॉलेज है, रोजमर्रा की जो समस्या आती है वो देखता है। तो मुझे लगा कि ये लैब टू लैंड जब तक नहीं जुड़ेगा, वैज्ञानिक और किसान जब तक नहीं मिलेंगे, तब तक कृषि खेती का पूरा भला नहीं हो सकता। कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव भी बहुत अच्छा काम कर रहा है, मैंने एक प्रेजेंटेशन पूरा देखा है और मैं समझता हूं शायद बारामती के बाद दूसरा कृषी विज्ञान केंद्र होगा नारायणगाव, ये मेरा विश्वास है। और इसके कारण काफी इनोवेशन किए हैं यहाँ किसानों ने, अलग अलग बहुत इनोवेशन किए हैं, आपने प्रेरित किया है, प्रगति बहुत हो रही है, ऐसा नहीं कि नहीं हो रही। अब मुझे ही बताया कैप्सिकम पैदा करने वाले किसानों ने, ताई और बाकी ने, कि वो एक लाख रुपया खर्चा आया और उन्होंने आठ लाख रुपए कमाए। ये ये बताया मुझे, मीडिया के सामने बताया। ऐसा नहीं कि किसी ने कह दिया कि बता देना, रियल जो किसान, तो ऐसा नहीं कि नहीं हो रहा, हो भी बहुत रहा है, फायदा भी बहुत हो रहा है, लेकिन दिक्कतें भी हैं, तो उन दिक्कतों को और दूर करेंगे। आपने जो समस्याएं बताई उनके समाधान का भी रास्ता राज्य सरकार के साथ और केंद्र सरकार के साथ बैठ के निकालेंगे और मिलकर अपनी खेती को आगे बढ़ाएंगे, किसान को समृद्ध करेंगे। इसी में मेरा जीवन सफल होगा। बहुत बहुत धन्यवाद।
महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि पुणे कृषी महाविद्यालयासह विविध आंतरराष्ट्रीय मांडण्यात आले होते.
हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
याद्वारे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यात येत होती.
आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना जे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, ड्रोन असेल, internet thing internet of things असतील, यामध्ये आपल्याला पुढच्या भविष्याची शेती आपल्याला अवलंबून राहणार आहे. आता तरुण वर्ग शेतीपासून या कष्टाच्या कामामुळे बाजूला होत चाललेला आहे, पण आता यामुळे तो घरी बसल्या आपली शेती करू शकतो आणि रोबोटच्या माध्यमातून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आणि या सगळ्या टेक्नॉलॉजी वापरून तो प्रिसिजन ॲग्रिकल्चरसारखी शेती आपल्या घरी बसल्या करू शकतो आणि आपलं उत्पन्न वाढू शकतो. आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांना आपण भारतामधून सर्व स्टार्टअप या ठिकाणी बोलले, खूप चांगले स्टार्टअप आहे. या ठिकाणी बघितलं आपण तर कपाशीवर आपल्याला हार्वेस्टिंग करण्यासाठी आपल्या काही स्टार्टअपने आलेले आहेत. नंतर याचं जे पा पाणी, हवामान, त्याचप्रमाणे स्व जमिनीवर मॉइश्चर या प्रमाणे मॉइश्चर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्या प्रिसिजन ॲग्रिकल्चर करता येईल त्या दृष्टीनं स्टार्टअप या ठिकाणी आले आहेत.
बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात ए आय तंत्रज्ञानाचा वापर ऊस शेतीसाठी करण्यात आला आहे. त्यामुळे ऊस शेतीचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादनात वाढ करता येत आहे. याची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली.
आपले जे ए आयचे अल्गोरिदम तयार झालेले आहेत किंवा ए आयचे जे मॉडेल म्हणतो, ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, तर या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना त्या माहितीच्या आधारे असं मार्गदर्शन करतो की कोणतं खत टाकलं पाहिजे, त्यानंतर औषध फवारणी कशी केली पाहिजे, कोणते कीटक आणि कोणते रोग तुमच्या के-, प-, पिकांवरती येणार आहेत त्याच्यासाठी कोणती फवारणी करायची गरजेची आहे. तर आणि अशा प्रकारे जर मार्गदर्शन केलं तर आपण पाहिलेलं आहे की आमचे जे शेतकरी आहेत तर त्यामध्ये ऊसामध्ये साधारणतः चाळीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे, उत्पादन खर्च आहे तो पंचवीस ते तीस टक्के कमी झालेला आहे. असे चांगले बदल आपल्याला या ए आय तंत्रज्ञानामध्ये पाहायला मिळाले आहेत.
शेतीला उपद्रव करणाऱ्या विविध वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी अनेक विषमुक्त उत्पादनं तयार करण्यात आली आहेत. त्याची माहिती शेतकऱ्यांना या स्टॉल्सवर देण्यात येत होती.
आम्ही वनस्पती संरक्षण, पीक संरक्षण, प्लांट प्रोटेक्शन या विषयावर काम करतो.
पहिलं प्रोडक्ट सादर आहे उंदरासाठी रॅटरन बेट. हे रॅटरन सुरक्षित आहे, आपल्याला सर्वांना खाता येतील अशा वनस्पतींपासून बनलेलं आहे, पण याला खाल्ल्यावर उंदराला हे पचत नाही आणि उंदीर उलटी करू शकत नाही, त्यामुळं नष्ट होतो. गाया, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, कुत्रे, मांजरं, बकरं, डुकरं हे कोणालाही उपद्रव करत नाही, पण उंदराला मात्र तिथं राहू देत नाही, उंदीर निघून जातो. आपल्या शेतात त्रास द्यायला येतात, माकडं येतात, डुकरं येतात, खूप काही जनावरं येतात आणि खूप उपद्रव करतात. यापासून शेतीला वाचवण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे ॲनिमल रिपेलंट. याचा वापर करण्यासाठी तुम्ही बियाणं प्रक्रियेला काही बाटल्या बांधून कडेला फवारणी करून किंवा तुम्हाला सुविधाजनक होईल अशी तुमच्या पद्धतीने फवारणी केली, वापर केला तर याने तिथं थांबलेले प्राणी पळून जातात.
तसंच कष्टकरी राजा ॲग्रो शेतकरी उत्पादक कंपनीतर्फे विषमुक्त किंवा सेंद्रिय शेती कशी करावी याचं मार्गदर्शन करण्यात येत होतं.
कोणतं सीड लावलं लावलं पाहिजे, कोणत्या कोणत्या सीडला किती उत्पन्न निघणार आहे, त्याची फवारणी क दहा दिवसांनी काय फवारायचं आहे, पंधरा दिवसांनी काय फवारायचं आहे, जेव्हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येईल त्याच्या आधी आपल्याला काय फवारायचं आहे, हे सगळं आपण शेतकऱ्यांना गाईडलाईन देतो. हे सगळं नॉलेज आपण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो आणि त्यांचा माल माल पण आपण स्वतःच परचेस करतो.
जितेंद्र डुडी यांनी प्रास्ताविक केलं.
कृषी क्षेत्रामध्ये ॲग्री हॅकॉथॉन हा एक अभिनव उपक्रम आहे. यामध्ये शेतामध्ये असणारे उपाययोजना, त्यावर करणारे नाविन्यपूर्ण संकल्पना सादर करण्याकरिता हा कृषी क्षेत्रातील विद्यार्थी, संशोधक, अभियंते याच्याकरिता एक उत्तम व्या व्यासपीठ ठरणार आहे.
पुणे ॲग्री हॅकॅथॉनच्या निमित्तानं आठ क्षेत्रात स्पर्धा घेण्यात आली होती. पुरस्कारासाठी निवडण्याचं महत्त्वाचं काम करणाऱ्या परीक्षकांचा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसंच पुणे ॲग्री हॅकॅथॉन यशस्वी करण्यासाठी ज्या आंतरराष्ट्रीय संस्थांचा सहभाग होता त्यांनाही सन्मानित करण्यात आलं. यानंतर कार्यक्रमातला महत्त्वाचा भाग म्हणजे पारितोषिक वितरण. ज्या सोळा जणांना पुरस्कारासाठी निवडण्यात आलं त्यामध्ये आठ विजेत्यांना पंचवीस लाख रुपये आणि सन्मानचिन्ह आणि आठ उपविजेत्यांना पंधरा लाख रुपये आणि सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं.
काही काही भागामध्ये त्या पावसाने कव्हर केली आणि त्याच्यामुळं हे सातत्याने वाढणारी लोकसंख्या, आपल्या कृषी क्षेत्राच्या समोर अनेक आव्हान आहेत.
कार्यक्रमात यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
त्याच्यामध्ये नागरीकरण, औद्योगिकरण, शेती जमिनीचं कमी होणारं प्रमाण, पाण्याची कमतरता, निसर्गाचा असमतोल, शेतीसाठी आता मनुष्यबळाची कमतरता भासायला लागलेली आहे. शेतीचा वाढता खर्च हा आता आपल्या बळीराजाला झेपत नाहीये आणि त्याचा सामना करत कमी जागेमध्ये, कमी पाण्यामध्ये, कमी कमी खताचा वापर करून कमी खर्चात कशी माझ्या शेतकऱ्याला किफायतशीर शेतीचं ज्ञान, तंत्रज्ञान हे आपल्यापर्यंत पोहोचवता येईल ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी उत्कृष्ट बी बियाणं व बदलत्या काळानुरूप शेती पद्धतीमध्ये काही बदल करायचे आहेत, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा आपल्याला त्याच्यामध्ये करायचा आहे. ही गरज भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांच्या फायदेशीर शेतीला दिशा देण्याचं काम पुणे ॲग्री हॅकॅथॉननी केलेलं आहे.
महाराष्ट्राचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
नाही किंवा मिळाले तरी आम्हाला जो काही उत्पादन खर्च आहे त्याच्यामध्ये आम्हाला त्यांना जे काही रोजी द्यावी लागते ती परवडत नाही.
यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पेरणीपासून काढणीपर्यंत शेतीची सर्व कामं जास्तीत जास्त आधुनिक तंत्रज्ञान वापरून करण्यात यावीत असं प्रतिपादन केलं.
आणि म्हणून अशा सगळ्या परिस्थितीतनं जर शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल, त्याचा उत्पादन खर्च कमी करायचा असेल, त्याची उत्पादकता वाढवायची असेल, त्याला मार्केटशी जोडायचं असेल, तर त्याच्यावर उपाय तंत्रज्ञानच आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान जे विकसित करण्यात आलेले आहेत त्यांची स्पर्धा आज या ठिकाणी आपण भरवली. आणि नुसती स्पर्धा भरून आपण थांबत नाही आहोत, तर यातले ज्या लोकांना या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे त्यांचं इन्क्युबेशन करणं आणि त्यांना एका सक्सेसफुल स्टार्टअपमध्ये परिवर्तित करणं हे देखील या हॅकेथॉनचा पुढचा टप्पा असणार आहे, जेणेकरून तंत्रज्ञान हे केवळ संशोधकापुरतं त्या ठिकाणी न राहता ते तंत्रज्ञान शेतीपर्यंत, बांधापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. अशा प्रकारची त्याची स्केलेबिलिटी, त्याचं स्टँडर्डायझेशन करायचं हा देखील या माध्यमातून प्रयत्न आहे.
कीड आणि रोगविरहित रोपं शेतकऱ्यांना मिळावीत या उद्देशानं नऊ स्वच्छ रोपनिर्मिती केंद्र उभारण्यात येणार आहेत.
इस तरह सोचते रहते हैं कि कैसे किसानों का अधिकतम भला हो। और इसलिए मुख्यमंत्री जी, आपने जो सोच मुझे दिया उसी के आधार पर अब क्लीन प्लांट प्रोग्राम हम हिंदुस्तान में शुरू करने जा रहे हैं भारत सरकार।
त्यातील तीन केंद्रांची उभारणी महाराष्ट्रात करण्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आपल्या भाषणात केली.
और क्लीन प्लांट का मतलब आप जो पौधा खरीदोगे वो रोग मुक्त हो, और उसके लिए हम एक बड़ी बड़ा प्रयोग करने जा रहे हैं मुख्यमंत्री जी। और दादा अजीत दादा को भी मैं बताना चाहता हूं, हमने ये तय किया है कि हम अपने किसानों की जरूरत और क्षमता को ध्यान में रखते हुए ये क्लीन प्लांट बनाएंगे पूरे देश में, नौ नौ पूरे देश में बनाएंगे, लेकिन सबसे ज्यादा हार्टिकल्चर तो महाराष्ट्र में होता है, इसलिए नौ में से तीन क्लीन प्लांट महाराष्ट्र में बनाए जाएंगे। और तीन का मतलब है तैंतीस परसेंट, तैंतीस परसेंट आपके, और वो तय भी कर लिए। अंगूर का क्लीन प्लांट बनेगा, अंगूर के क्लीन प्लांट के लिए जो प्रोग्राम शुरू होगा वो होगा पुणे से, पुणे की इस पवित्र धरती से। संतरे के लिए जो क्लीन प्लांट प्रोग्राम होगा वो होगा संतरा नगरी नागपुर से। और अनार के लिए क्लीन प्लांट प्रोग्राम शुरू होगा सोलापुर से, अजीत दादा सोलापुर से। और इन तीनों को बनाने में हम तीन सौ करोड़ रुपया खर्चा करेंगे। और इनके साथ साथ इनके साथ साथ हम नर्सरी भी बनाएंगे, आधुनिकतम नर्सरी। और वो नर्सरी हम टेक्नोलॉजी पे काम करने वाले किसानों को देंगे। बड़ी नर्सरी के लिए तीन करोड़ देंगे और मझोली नर्सरी के लिए डेढ़ करोड़ रुपया उसको मदद भी करेंगे। और इन प्लांट से हर साल देवेंद्र जी आठ करोड़ पौधे, आज आठ करोड़ क्लीन प्लांट मिलेंगे हमारे किसानों को, जिनमें कोई रोग नहीं होगा।
पुणे ॲग्री हॅकॅथॉन यशस्वी करण्यामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचाळे यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. पुण्याच्या कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने यांनी आभार प्रदर्शन केलं.
आणि शेतीचा मेळ घालणारा कार्यक्रम नव्हता, तर एक क्रांतिकारी संवाद होता, जिथे शेतकऱ्यांच्या समस्या, तरुणांच्या नाविन्यपूर्ण कल्पना आणि सरकारच्या धोरणांनी एकत्र येऊन डिजिटल शेतीचे स्वप्न साकारले. कृषी तंत्रज्ञानाचा भविष्याचा नकाशा रचनाचं रचण्याचा हा एक ऐतिहासिक क्षण आहे. मैं विशेष आभार व्यक्त करता हूँ केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान सर.
ग्रामविकास, पंचायत राज आणि राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण विभागाच्या वतीनं पुण्याच्या श्री छत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी इथं प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभार्थी मेळावा आणि महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी अमृत ग्राम महाआवास अभियान महाराष्ट्राची गौरवगाथा या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच प्रातिनिधिक स्वरूपात महाआवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलांच्या चावीचं लाभार्थ्यांना वितरण करण्यात आलं.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रासाठी दहा लाख घरांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत आवास योजनेअंतर्गत उत्कृष्ट कार्य करणारे विभाग, जिल्हे, तालुके आणि ग्रामपंचायतींना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. विकसित कृषी संकल्प अभियानामुळे तंत्रज्ञानाच्या मदतीनं कृषी सक्षमीकरण होण्यास नक्कीच मदत होईल आणि शेतीत मिळालेलं यश शेतकऱ्यांना सुखी करेल आणि विकसित भारताचं स्वप्न.